मराठी वाङ्मयाचा गाळीव इतिहास असं पु ल देशपांडेंचं एक पुस्तक आहे. त्याच धर्तीवरती दिल्लीतल्या साहित्य संमेलनाचा गाळीव इतिहास लोकांच्या समोर आणण्याची गरज आहे. पडद्यामागे इतक्या काही गोष्टी घडलेल्या आहेत, बिटवीन the lines याच्यामध्ये इतक्या दडलेल्या आहेत की त्याच्यावरती खरोखरच एक स्वतंत्र पुस्तक देखील होऊ शकतं. संमेलनाचे स्वागताध्यक्ष म्हणून शरद पवारांचं जे भाषण होतं त्या भाषणातली एक ओळ त्यांनी प्रत्यक्षामध्ये वाचली नाही ज्यावेळी मोदी शेजारी होते. भोवताली वणवा पेटलेला असताना आत्ममग्न राहणाऱ्यांना काळ माफ करणार नाही असं त्यांचं एक वाक्य होतं आणि ते त्यांनी का वाचलेलं नसावं याच्याबद्दल चर्चा सुरू आहे. दुसरीकडे संमेलनाच्या अध्यक्षांचं जे भाषण होतं ते इतकं मार्मिक, इतकं भेदक भाष्य करणारं होतं की त्याच्यावरती गेल्या 2 दिवसांपासून अगदी वणवा पेटल्याप्रमाणे चर्चा सुरू आहे. नको त्या गोष्टी उपस्थित केल्या जात आहेत, पण त्यांनी मांडलेल्या मुद्द्यांचं तार्किक खंडन मात्र होताना दिसत नाहीये आणि त्याच्यातूनच दिसतं की हे अशा पद्धतीचं भाषण होणं हे किती आवश्यक होतं. दुसरीकडे संमेलन संपता संपता जो नाहक वाद झाला, नीलम गोऱ्हेंनी जे ठाकरेंच्याबद्दल, मातोश्रीच्याबद्दल विधान केलं त्याच्यावरून सुद्धा प्रचंड राजकारण चालू आहे आणि संमेलनाच्या व्यासपीठावरती अशा गोष्टी बोलल्या जाव्यात का याच्यावरती सुद्धा आता लोक चर्चा करतायत. सगळ्यात पहिलं भाषण म्हणजे आपण बोलूयात तारा भवाळकरांच्याबद्दल. आपण जे तारा भवाळकरांचं मनोगत होतं, जे त्यांनी सुरुवातीला मोदींच्या व्यासपीठावरती केलेलं होतं त्याच्याबद्दलचा एक व्हिडिओ केलेला होता. पण हे त्यांचं 1 तास 25 मिनिटाचं जे भाषण आहे ते खरोखर संमेलनाच्या इतिहासातलं एक ऐतिहासिक आणि वादळी भाषण आहे. एरवी संमेलनाचे अध्यक्ष जी रटाळ आणि अगदी पुस्तकी भाषणं करतात त्याच्यापेक्षा खूप चांगल्या पद्धतीनं केलेलं हे भाषण आहे आणि याच्यामध्ये खूप वेगवेगळ्या मुद्द्यांचा त्यांनी परामर्श घेतलेला आहे. एकतर ज्या ज्या गोष्टींबद्दल बोलणं आवश्यक होतं, म्हणजे केवळ अभिजात मराठीचा उत्सव त्याचं सेलिब्रेशन करून चालणार नाही, तर त्याच्याबद्दल ज्या गोष्टी करणं आवश्यक आहे त्याच्याबद्दल त्या बोलल्या. दुसरीकडं संस्कृतीबद्दल बोलताना सुद्धा एका ठराविक संस्कृतीनं बऱ्याच गोष्टी खरं तर ज्या बहुजनांच्या संस्कृतीमधून उचललेल्या आहेत आणि ज्या गोष्टींचा पाडाव करणं शक्य नसतं त्यानंतर एक अभिजन वर्ग आपल्याशा कशा करून घेतो याचं उदाहरण त्यांनी बुद्धाच्या रूपानं दिलं, ते सुद्धा खूप मार्मिक होतं. विद्यापीठाबद्दल बोलताना तर ते अगदी सडेतोडपणे बोललेले आहेत, कारण आपण बघतोय की गेल्या काही दिवसांपासून विद्यापीठामधलं जे राजकारण होताना दिसतंय, कुलगुरूंच्या नियुक्त्या करताना वैचारिक पार्श्वभूमीची चाळणी अगदी कठोरपणे लावली जाते आणि नंतर सुद्धा या कारभारामध्ये शासकीय हस्तक्षेप खूप मोठ्या प्रमाणामध्ये होतोय, याच्याबद्दल तारा भवाळकर अगदी थेटपणे बोललेले आहेत. खूप कमी संमेलनाध्यक्ष हे इतक्या थेटपणे बोलण्याचं धारिष्ट्य दाखवतात आणि या सगळ्या मुद्द्यांच्याबद्दल त्या बोलल्या.
काय नेमकं त्या म्हणाल्या होत्या त्या आधी आपण ऐकूयात.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की विद्यापीठाच्या कुलगुरूंना स्वायत्तता मिळावी. विद्यापीठातले अनेक कुलगुरू हे माझे स्नेही आहेत आणि विद्यापीठामध्ये काय साजरं करावं आणि काय नाही याचे आदेश येतात आणि त्यानुसार आम्हाला ते दिवस साजरे करावे लागतात असं कुलगुरू सांगतात. आणि जुने कुलगुरू सांगतात की कुलगुरू हा अशासाठी नेमलेला असतो की तो शिक्षणाच्या क्षेत्रामध्ये जास्त शहाणा असतो आणि आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने आपल्या विद्यापीठामध्ये काय करायचं ते ठरवत असतो. पण दिवसेंदिवस आमच्यावर ही बंधनं येत आहेत आणि शासकीय आदेशानुसार आम्हाला चालावं लागतं. मग कुलगुरू पदाला काही प्रतिष्ठाच राहत नाही. तर त्या कुलगुरूंना ही स्वायत्तता मिळावी. आज कोणीही आलं, अगदी साधा नेता जरी आला तरी तो त्या शिक्षकाच्या खुर्चीत, प्राचार्यांच्या खुर्चीमध्ये बसतो आणि त्या संस्थेमध्ये जे स्वायत्तता पाहिजे कुठल्याही, मग ते प्राथमिक शिक्षक असू देत, माध्यमिक असू देत किंवा आणखीन कुठला असू देत, तर ते लोपतंय का काय अशा प्रकारची शंका यावी असं वातावरण सगळीकडे आपल्याला दिसतं. तेव्हा अभिजात मराठी झाली ही गोष्ट खरी आहे. शासकीय हुद्दा मिळाला त्याचा आनंद आहे, त्याच्यानंतर काही आर्थिक लाभ मिळतील त्याचाही आम्हाला आनंद आहे. आणि त्याच्यानंतर जर साहित्य संमेलनं करायची असतील मराठी, तर मराठी बोलणारी, लिहिणारी, वाचणारी, व्यवहार करणारी माणसं वाढायला पाहिजेत का नको? आणि त्याची आतुरता असलेली तरुण पिढी मला सगळीकडे दिसते. म्हणजे आमच्या ग्रामीण भागात आणि सीमा प्रदेशामध्ये, कर्नाटक, महाराष्ट्र आणि अगदी गुजरात, महाराष्ट्रसुद्धा या ठिकाणी प्रादेशिक साहित्य संमेलनं मोठ्या प्रमाणावर होत आहेत. म्हणजे महाराष्ट्र आणि कर्नाटक या सीमा प्रदेशात वर्षाकाठी 4 ते 5 संमेलनं होतात. आमच्या गावातनं सांगली परिसरामध्ये वर्षाकाठी 10 ते 15 साहित्य संमेलनं होतात निरनिराळ्या ठिकाणी. त्या त्या ठिकाणची मुलं मुली लिहित आहेत, आपली पुस्तकं प्रसिद्ध करत आहेत, तिथे लहान लहान प्रकाशक निर्माण होत आहेत. तेव्हा समाजातला तळातला एक वर्ग असा वर येतो आहे, याच्याकडे आमचं लक्ष आहे का नाही असा प्रश्न पडतो. तेव्हा या मंडळींना आम्ही प्रोत्साहन देण्यासाठी काय करणार आहोत आणि मग साहित्य संमेलनं कोणासाठी भरवणार असा प्रश्न निर्माण होईल. आणि म्हणून ग्रंथव्यवहार हा नीट होण्याच्या दृष्टीनं शिक्षित मंडळी वाढली पाहिजेत आणि ती वाढण्यासाठी त्यांना सहकार्य हे शासन यंत्रणेकडून मिळालं पाहिजे. यापेक्षा शासन यंत्रणेने त्याच्यामध्ये जास्त हस्तक्षेप करू नये असं त्या क्षेत्रातल्या लोकांना मनापासून वाटतं आहे.
खरं तर संमेलनाध्यक्ष भवाळकरांचं हे भाषण होत असताना एक गोष्ट जाणवली, ती म्हणजे व्यासपीठावरती जे महाराष्ट्र साहित्य परिषदेचे लोक बसलेले होते त्यातले सुद्धा नंतर पूर्ण वेळ त्यांच्या भाषणापर्यंत थांबले नाहीत. ही खरं तर खूप चुकीची आणि निषेध करावी अशी बाब आहे, कारण भाषण होईपर्यंत या सगळ्या लोकांनी व्यासपीठावर थांबणं आवश्यक होतं. एकतर जर तुम्ही अध्यक्षांच्या भाषणावेळी तुम्हाला तिथं बसण्याचा मान दिलेला आहे तर तुम्ही सुद्धा त्या व्यासपीठाचं पावित्र्य जपणं आवश्यक आहे, पण ते होताना दिसलं नाही. संमेलनाच्या व्यासपीठावरून जेव्हा तारा भवाळकर बोलत होत्या तेव्हा ज्यावेळी त्यांनी कुलगुरूंच्या बद्दल बोलायला सुरुवात केली, नेमकं त्याच वेळी त्यांना एक चिठ्ठी येते आणि भाषण लवकर संपवा अशी सुद्धा त्याच्यामध्ये ताकीद लिहिल्याचं दिसतं. त्यामुळं संमेलनाध्यक्षांचं भाषण ऐकायला कुणाला वेळ नाहीये. एकतर वर्षातून एकदा त्या आपलं संबोधन करतात, तर त्यांना ही अशा पद्धतीची वेळेची मर्यादा लावणारे हे लोक नेमके कोण आहेत, ते का कंट्रोल करू पाहतायत, हा पण याच्यातला प्रश्न आहे. आणि बरोबर विद्यापीठाच्या बद्दलचा प्रश्न जेव्हा आलेला होता त्याच वेळी ही चिठ्ठी आलेली होती. आता या भाषणानंतर तारा भवाळकरांच्या बद्दल काय बोललं जातंय, तर त्यांनी व्यासपीठावरती मोदींचा थेट उल्लेख केला नाहीये, याच्याबद्दल लोकांना वैषम्य वाटतंय. काही लोकांना हे सारखं सारखं सुचवून द्यायचंय की बघा की राष्ट्रवादीच्या मासिकामध्ये ज्या लोकांची अजून संमेलनाध्यक्षपदी निवड व्हायची बाकी आहे त्याच्यामध्ये शरद पवारांनी तारा भवाळकरांचं नाव घेतलेलं होतं आणि म्हणून त्यांची निवड झाली. म्हणजे एक प्रकारे तारा भवाळकरांच्या विद्वत्तेचाच अपमान केल्यासारखं आहे, कारण इतकं काम त्यांनी या लोकसाहित्यामध्ये लोकसंस्कृतीमध्ये केलेलं आहे, पण जणू काही त्या केवळ शरद पवारांच्या इच्छेनं संमेलनाध्यक्ष झाल्या अशा पद्धतीची एक चर्चा सुरू झालेली आहे. सोबतच संस्कृतीबद्दल जे उदाहरणं त्यांनी दिली, म्हणजे केवळ धर्मांतर करून सुद्धा संस्कृती नष्ट होत नाही याची त्यांनी जी काही उदाहरणं दिलेली आहेत आणि ख्रिश्चन मुस्लिम कुटुंबातली आपल्या मैत्रिणींची नावं घेऊन ही सुद्धा बहुधा खूप वर्मी लागलेली दिसत आहेत, कारण त्याच्यावरून सुद्धा खूप चर्चा होताना दिसते आहे. तरुण भारत नागपूरमध्ये तर पुरोगामी पाखंडाचा भवाळकरी प्रयोग या नावानं एक लेख लिहून आलेला आहे आणि इतक्या वाईट पद्धतीनं याच्यामध्ये संमेलनाध्यक्षांच्या बद्दल लिहिलं गेलेलं आहे. खरं तर चर्चा व्हायला पाहिजे, त्याचं खंडन व्हायला पाहिजे, पण केवळ पूर्वग्रह दृष्टिकोनातून अशा पद्धतीची टीका जी आहे ती योग्य नाहीये आणि ज्या पद्धतीनं या भाषणाची चर्चा होतीये त्याचा दुसरा अर्थ हा देखील होतो की हा बाण जो आहे तो वर्मी लागलेला आहे.
आमच्या इस्लाम वस्ती खूप मोठ्या प्रमाणावर आहे आणि आजही आहे. त्यांच्या घरामध्ये कुंकवाचा करंडा असतो, पण ते कुंकू कपाळाला लावत नाहीत. आपल्याकडे कोणी आल्या त्या बायका किंवा आपण त्यांच्याकडे गेलो तर त्या करंडा पुढे ठेवतात आणि म्हणतात तुमच्या हाताने तुम्ही लावून घ्या, परंपराशील बायका. आणि आपल्या घरामध्ये त्या आल्या आणि आपण लावायला गेलो तर त्या कपाळाला लावून घेत नाही, तिथे कंठाला लावून घेतात, पण त्या हळद कुंकू नाकारत नाहीत. या ठिकाणी मी कोणाचा गौरव बिौरव करत नाही. संस्कृतीचं आदानप्रदान कसं होतं आणि धर्मांतर झालं तरी संस्कृत्यंतर होत नाही सीमा प्रदेशामध्ये. हे आपल्याला ख्रिश्चनमध्येही दिसतं. ख्रिश्चनची उदाहरणं आहेत. मी माझ्या लेखी भाषणामध्ये सगळे बारकावे आणि सगळी उदाहरणं लिहिली आहेत. म्हणजे आपला कृष्णजन्म असतो तसा देखावा आमच्या मिरजेच्या ख्रिश्चन कुटुंबांच्यामधनं होत होता परवापर्यंत, की गोठ्यामध्ये त्याचा जन्म झाला, कारण त्या मेरीला बाळंतपणाला चांगलं स्थान मिळालं नाही. त्यामुळे धर्मांतर आणि संस्कृत्यंतर याच्यातलं अंतर आपण कुठे समजून घेणार की नाही. त्याच्या पुढची गोष्ट साहित्य. आमची ख्रिश्चन मैत्रीण आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, त्या इथे आलेलीही असेल आज, सिसिलिया कार्वालो. तिचं पुस्तक आहे हिंदोळा नावाचं. त्या पुस्तकाला माझी प्रस्तावना आहे सुरुवातीची. ती ख्रिश्चन धर्मांतरित, तिचे वाडवडील झालेले, त्यांचं मूळ जे आहे ते वाडवळ नावाच्या एका आदिवासी जमातीमध्ये आहे. ती वाडवळ जमात पहिल्यांदा ख्रिश्चन झाली आणि मग ही सगळी पुढची मंडळी ही ख्रिश्चन म्हणून यायला लागली. त्याच्यामध्ये ज्या चालीरीती आहेत, रूढी आहेत, गाणी आहेत, परंपरा आहेत, त्या सगळ्या तिने त्या पुस्तकामध्ये दिलेल्या आहेत. आणि मग त्या तुमच्या माझ्या घरामध्ये असलेल्या महाराष्ट्रातल्या बहुजन समाजातल्या घरापेक्षा वेगळ्या नाहीत. त्याच्यानंतर अनुपमा उजगरे, ही तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. ही अनुपमा उजगरेंनी बायकांच्या, ख्रिस्ती बायकांच्या जात्यावरच्या ओव्या लिहिलेल्या आहेत, जमा केल्या, त्याला ते पाठराखण केली आहे. ते पुस्तक जर तुम्ही पाहिलं तर आपल्या खेड्यामध्ये गाणाऱ्या बायका ज्या आहेत त्यांच्यापेक्षा वेगळ्या ओव्या नाहीत, तशाच आहेत, आशय तसाच. फक्त आमच्याकडे विठ्ठल जर आला ओवीमध्ये तर त्यांच्याकडे येशू येतो, एवढाच फरक. पण ओवीची धाटणी आणि रचना ही त्याच प्रकारची असते. तेव्हा धर्मांतर आणखीन संस्कृत्यंतर याच्यामधला फरक की लोकपरंपरेमध्ये जे चाललेलं आहे आणि ते जर लोकप्रिय व्हायला लागलं तर अभिजनांच्या मधली मंडळी त्याची उचलेगिरी करतात आणि तो त्या स्वीकार करत असतात. तो स्वीकार करत असताना तो दोन पद्धतीने स्वीकार केला जातो. पहिली गोष्ट तर त्याला तुच्छ लेखायचं आणि बाजूला टाकायचं.
आणि तसं जर तो गप्प बसला तर बरं आहे, नाही गप्प बसला म्हणजे साम दाम दंड भेद अशा ज्या काही राजनीतीमधल्या गोष्टी असतात, सामोपचारांनी बाजूला सारायचा प्रयत्न करायचा, नाही झाला आणि तरी तो खंबीरपणे तो समाजामधला गट उभा राहायला लागला तर मग शिक्षा करायची, त्यांना पेडायचं, त्रास द्यायचा, उपद्रव द्यायचा, अशा गोष्टी बऱ्याच वेळेला होतात. आणि आपल्या समाजामध्ये, एखाद्या जातीमध्ये आणि विशेषतः देवदेवतांच्यामध्ये याची पुष्कळ उदाहरणं सापडतात. याचं अलीकडच्या काळातलं खूप मोठं उदाहरण म्हणजे गौतम बुद्धाचा नववा अवतार म्हणून केलेला स्वीकार. कारण गौतम बुद्ध ज्या वेळेला अडचणीचे व्हायला लागले आणि यज्ञसंस्थेमधल्या हिंसेला विरोध करायला लागले त्यावेळेला यज्ञसंस्थेच्या पुरस्कर्त्यांना नेहमी त्रास व्हायला लागला, म्हणून पहिल्यांदा त्याला बाजूला टाकण्याचा प्रयत्न केला. तसंही होत नाही, कारण लोकमनामध्ये हिंसेबद्दल अतिशय तिटकारा निर्माण झाला, निष्कारण कशाला हिंसा करायची, आणि मग त्याचा स्वीकार केला. नुसता स्वीकार केला नाही तर 10 अवतारामध्ये त्याला 9वा अवतार करून टाकला. स्वातंत्र्यपूर्व काळात कलापथक ज्याला म्हणतात त्या कलापथकातून पुन्हा लोकपरंपरेतलीच गाणी किंवा त्या शैलीमध्ये रचलेली गाणी, म्हणजे सदानंद वर्दे आणि त्यांच्या सौभाग्यवती या मी शाळेत असताना त्या अशा प्रकारचे खेळ करत असत, खेळच म्हणायचे त्याला. आणि स्वराज्य आपलं टिकवायचं, हैर काँग्रेस दलामध्ये जाऊरं, अशा प्रकारची गाणी ती ग्रामीण भाषेत म्हणायची. किंवा बिजली नाचेल गगनात वादळ होईल जोसात, अशी गाणं आमचे बापट सर रचायचे आणि ती रचली जायची, यांना माहिती आहे. आणि मी सदानंद वर्धेंच्या सौभाग्यवतींना आमच्या शाळेमध्ये नाचायला आलेल्या आणि त्यांच्याबरोबर नाचताना पाहिलं आहे. तर या लोकपरंपरेमधल्या गीतांचा उपयोग सामाजिक चळवळींच्यासाठी मोठ्या प्रमाणावर झाला. तो कामगार चळवळींच्यासाठी झाला, तो स्त्री जागरणासाठी झाला, आणखीन अनेक चळवळींच्यासाठी झालेला दिसतो. फार कशाला, ही जात्यावर दळण दळणारी बाई ही इतकी सजग होती की ज्यावेळेला नेहरू, गांधी, टिळक यांच्या चळवळी चाललेल्या होत्या स्वराज्याच्या, किंवा टिळकांनी त्यावेळेला आणखीन एक मंत्र दिलेला होता, स्वावलंबन. तर स्वराज्याचा मंत्र लोकमान्य देते, मिळेल तेणे मुक्ती जनलोका, असं जात्यावर दळण दळणारी बाई म्हणायला लागली. गांधी आणि नेहरूंच्यावर बायकांनी गाणी रचली, कविता रचल्या, म्हणजे ओव्याच रचल्या आणि दळताना म्हणायला लागल्या, गांधी माझा सखा ग ओवी त्याला गाईन, ओव्या गाऊ कौतुक तू येर बाईटला.
जवार माझ्या धीराचा वीर तो छातीचा, जवाहरलाल नेहरू. जवार माझ्या धीराचा वीर तो छातीचा, काटाकाडी सोजिराचा ये रे बाईटला. अशा प्रकारच्या ओव्या जात्यावर दळणारी बाई ही राजकीय दृष्ट्या जागरूक होत होती. आणि महात्मा गांधीवरच्या ओव्या तर इतक्या सुंदर आहेत. गांधी हा गारुडी वाजवितो पुंगी, तेणे येईल गुंगी इंग्रजाला. ज्याला परंपराशील शहाणपण म्हणतात, भोवतालच्या वातावरणातनं आलेलं, हे आमच्या लोकपरंपरेतल्या स्त्रियांच्याकडे आणि पुरुषांच्याकडे मोठ्या प्रमाणावर होतं. त्यामुळे कामगार चळवळीमधली अनेक मंडळी ही तुम्हाला पुढे लेखन करायला लागलेली दिसतात. साहित्य संमेलन सुरू झालं त्यावेळेस काही ठराविक वर्गातल्या लोकांचं हे साहित्य संमेलन होतं. वर्ग हा शब्द मी अर्थशास्त्रीय परिभाषेमधला वापरते आहे की एका विशिष्ट वर्गातल्या लोकांनी, एका स्तरातल्या लोकांनी संमेलन केलं होतं आणि महात्मा ज्योतिबा फुल्यांच्यासारख्या माणसांनी त्याला म्हणलेलं होतं हे घालमोड्या दादांचं संमेलन आहे. घालमोडे दादा हा पुन्हा बोलीभाषेतला शब्द की हे तथाकथित उच्चवर्गीयांचं संमेलन आहे आणि आमच्यासारख्या सामान्य माणसांना, श्रमकऱ्यांना त्याच्यामध्ये स्थान आहे की नाही याची शंका यावी. आणि म्हणून एका अर्थाने घालमोडे दादा म्हणून ज्योतिबा फुल्यांनी त्या संमेलनावर टीका केलेली होती. लोकमताची परिभाषा त्यांनी वापरलेली होती. आज व्याप्ती विस्तारते आहे बरीचशी. इंग्रजोत्तर काळामध्ये आपल्याकडे एक असा समज झालेला आहे, मी अभिजात भाषेकडे येते आणि त्याचीही पार्श्वभूमी आहे थोडी, की शहाणं कोणा, सुशिक्षित कोणाला म्हणायचं तर ज्याला लिहिता वाचता येतो ते शिक्षित. आणि शिक्षित माणसं केव्हा व्हायला लागली, विशेषतः बायका आणि श्रमकरी वर्गातले लोक, तर इंग्रजोत्तर काळात ज्यावेळेला सार्वजनिक शाळा निर्माण झाल्या, महाविद्यालयं निर्माण झाली, तेव्हापासून माणसं शिकायला लागली, श्रमकरी वर्गातली आणि स्त्रिया. तोपर्यंत सगळे अडाणी होते असा एक समज आहे. आजही जर कोणी शाळेत बेळेत जात नसतील आणि विशेषतः बायका शिकलेल्या नसतील, औपचारिक शिक्षण घेतलेल्या नसतील, तर अडाणी आहेत असं म्हणतात. लोकसंस्कृतीमधल्या ओव्या ज्या वेळेला मी जात्यावरच्या सांगते किंवा आमचे पुरुष सहकार्य ज्या वेळेला लिहितात त्याबद्दल, त्यावेळेस ते म्हणतात ते अडाणी असूनसुद्धा त्यांनी इतकं चांगलं लिहिलं. त्यावेळेस मला त्या अडाणी म्हणणाऱ्यांच्या अडाणीपणांचा फार राग येतो.
कारण केवळ लिहिता वाचता येणं म्हणजे शहाणपण असं नाही. साक्षरतेच्या जोडीला जर शहाणपण नसेल तर त्या साक्षरतेचा काही उपयोग नाही. मुद्दाम लोकपरंपरेतलीच ओवी सांगते, कारण माझ्या बोलण्यात त्या पुष्कळ येणार आहेत. कारण माझ्यापेक्षा त्यांनी मला जास्त शिकवलेलं आहे. पुस्तकांनी तर शिकवलेलंच आहे, पण मला माझ्या संत स्त्रियांनी आणि तथाकथित अडाणी बायकांनी शिकवलं आहे जात्यावरच्या ओव्यांच्यामधनं. आणि आमची बहिणाबाई चौधरी म्हणते, अरे माणसापरी माणूस राहतो रे येडा जाना. माणसासारखा माणूस येडाच राहतो. केव्हा? पुस्तकं वाचून. अरे माणसापरी माणूस राहतो रे येडा जाना, आणि छापी सनी होतो कोरा कागद शहाणा. कागदावर छापलं तो कोरा कागदसुद्धा शहाणा होतो, पण छापलेले कागद वाचून माणूस शहाणा होईलच याची खात्री नसते.
आता शरद पवारांनी आपल्या भाषणातलं ते वाक्य का गाळलेलं असावं त्याच्याबद्दल सुद्धा विचार करण्याची वेळ आलेली आहे. भोवताली वणवा पेटलेला असताना आत्ममग्न राहणाऱ्यांना काळ माफ करणार नाही. मोदी शेजारी होते, मोदींची आणि पवारांची केमिस्ट्री त्याची पण खूप चर्चा या सगळ्या भाषणाच्या दरम्यान झाली. त्याच्या आधी शिंदेंना सुद्धा एक पुरस्कार महादजी शिंदेंच्या नावाचा शरद पवारांच्या उपस्थितीत दिला गेला. हे सगळं राजकारण शरद पवार करतायत, पण ती एक ठणकावून सांगणारी ओळ मात्र त्यांनी या भाषणामध्ये काही थेटपणे बोलले नाहीत ते. त्यामुळं हे शरद पवारांनी करणं योग्य होतं की नाही याची पण चर्चा रंगलेली आहे. आणि दुसरीकडं जाता जाता नीलम गोऱ्हेंच्या त्या वाक्यावरून सुद्धा खूप राजकारण होतंय. खरं तर नीलम गोऱ्हेंनी या साहित्याच्या व्यासपीठावरून इतकं अशा पद्धतीचं थेट राजकीय विधान टाळलं असतं तर बरं झालं असतं, पण संमेलनामध्ये इतकं राजकारण घुसलेलं आहे की काय चुकीचं काय बरोबर हे वेगळं काढणं सुद्धा खूप अवघड झालेलं आहे. पुन्हा 2 दिवसानंतर आपण या भाषणाची चर्चा यासाठी करतोय कारण या सगळ्या भाषणावरची चर्चा काही महाराष्ट्रामध्ये थांबताना दिसत नाहीये. तुम्हाला या सगळ्याबद्दल नेमकं काय वाटतंय आणि खरोखर हे 1 तास 25 मिनिटाचं भाषण आवर्जून ऐका, कारण त्याच्यामध्ये इतके मुद्दे, म्हणजे आपण जे म्हणतो ना की प्रत्येक क्षेत्रातल्या लोकांनी जर त्यांचं त्यांचं काम केलं, जे योग्य आहे जे चुकीचं आहे त्याच्याबद्दल थेटपणे सांगणं, हे बरोबर हे चूक, हे किती आवश्यक आहे आणि ते केल्यानंतर तो माणूस किती उठून दिसतो, हेच तारा भवाळकरांच्या रूपानं आपल्याला या संमेलनामध्ये पाहायला मिळालं. तुमची प्रतिक्रिया या सगळ्याबद्दलची कळवायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.